नमस्कार मंडळी, तर आज आपण श्रावण विशेष मळलेल्या कणकेपासून खमंग खुसखुशीत दाणेदार तितकाच पौष्टिक असा पदार्थ बनवतोय. विशेष म्हणजे घरात सगळेच अगदी आवडीने खातील असा हा पदार्थ आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी सर्वात आधी इथे मी एक मोठं ताट घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 2 वाट्या गव्हाचं पीठ घालायचं आहे. आता हे गव्हाचं पीठ मी चाळून घेतलेलं नाहीये, असंच घेतलेलं आहे, कारण यामध्ये जो कोंडा असतो तो आपल्या शरीरासाठी अतिशय चांगला असतो. त्यानंतर सेम त्याच वाटीने आपल्याला पाव वाटी रवा यामध्ये घालायचा आहे. त्याचबरोबर पाव वाटी बेसन पीठ यामध्ये घालूया. त्यानंतर 2 ते 3 चमचे तूप यामध्ये घालायचं आहे. आता हे तूप घातलेलं आपण ह्या पिठाला छान असं चोळून लावून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या ह्या पिठाची मस्त अशी मूठ वळतीये, म्हणजे आपलं हे तूप सगळ्या पिठाला छान असं चोळून लावून झालेलं आहे. हे बघा, आपण आता यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालूया आणि याचा घट्ट गोळा मळून घेऊया. आता आपल्याला पाणी थोडं थोडं करूनच घालायचंय, एकदम घालू नका. त्याला छान मिक्स करून घेऊया.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा घट्ट गोळा मळून तयार झालेला आहे. हे बघा, इतका घट्ट मी मळून घेतलाय. आता यामधला आपल्याला एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे आणि हाताच्या साहाय्याने याचे आपल्याला मुटके तयार करून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने याचे आपल्याला मुटके तयार करायचे. आता अशाच पद्धतीने आपण सगळे मुटके तयार करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपले सगळे मुटके बनवून तयार झालेले आहेत. आपण आता हे मुटके तळून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी तूप घालायचं आहे. तूप आपलं छान वितळलं की यामध्ये आपल्याला हे मुटके घालायचे आहेत. मुटके आपले तुपामध्ये घालून झाले की गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला हे मुटके सोनेरी रंगावरती छान असे तळून घ्यायचे आहेत.
तर इथे आपले हे मुटके एका बाजूने छान असे तळून झाले की याला आपण पलटी करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या ह्या मुटक्यांना मस्त असा डार्क सोनेरी रंग आलेला आहे, म्हणजे आपले हे मुटके तळून झालेत. आपण आता हे काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण राहिलेले मुटकेही तळून घेऊया. तर इथे आपले सगळे मुटके तळून झालेले आहेत. आपण आता हे थंड करून घेऊया. मुटके आपले थंड झाले की याला हाताने आपण तोडून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने तोडून घ्यायचे. तर तोडत असताना तुम्ही बघू शकताय माझ्या हाताला जराही पीठ चिटकत नाहीये, म्हणजे आपले हे मुटके आतपर्यंत छान असे तळले गेलेले आहेत. हे बघा. तर मुटके आपले बारीक असे तोडून झाले की याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचंय आणि मिक्सरवरती बारीक असं फिरवून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले हे मुटके मस्त असे बारीक फिरवून झालेले आहेत. हे बघा, इतके बारीक मी फिरवून घेतलेत. आपण आता हे काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले सगळे मुटके छान असे बारीक फिरवून झालेले आहेत. हे बघा, आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे आपलं मुटके तळून राहिलेले जे तूप आहे यामध्ये आपल्याला 10 ते 12 बदाम आणि 10 ते 12 काजू घालायचे. त्यानंतर हे काजू बदाम आपल्याला खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले काजू आणि बदाम छान असे खरपूस तळून झालेले आहेत. आपण आता हे काढून घेऊया आणि थंड झाल्यानंतर याचे बारीक तुकडे करून घेऊया. त्यानंतर एक वाटी गूळ बारीक चिरलेला आहे या तुपामध्ये घालूया. त्यानंतर हा गूळ आपल्याला खूप जास्त शिजवायचा नाहीये, तर फक्त वितळवून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा गूळ तुपामध्ये छान असा वितळलेला आहे. हे बघा, आता हा वितळलेला गूळ आपल्याला बारीक केलेल्या मुटक्यांमध्ये घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला काजू आणि बदामाचे तुकडे घालायचे आहेत. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथे आपलं सर्व साहित्य एकजीव करून झालं की यामध्ये आपल्याला 1 चमचा वेलची पूड घालायची आहे. आता ही वेलची पूड देखील आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे आपली वेलची पूड मिक्स करून झालेली आहे. तर आपलं हे चुरमा लाडूचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आपण आता लाडू वळायला घेऊया. त्यानंतर यामधलं आपल्याला मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि हाताने दाबून असा याचा लाडू वळून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा लाडू वळून झालेला आहे. आता यावर आपल्याला खसखस लावून घ्यायची आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये मी अशी खसखस टाकून घेतेय, हे बघा. आणि त्यानंतर यावरती आपल्याला हा लाडू वळून घ्यायचा आहे. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळे लाडू वळून घेऊया. तर अशा पद्धतीने श्रावणामध्ये बनवले जाणारे कणकेचे चुरमा लाडू बनवून तयार झालेले आहेत. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, शिवाय पौष्टिक आहे. नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.